श्री Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. बघा, आपण रोज आपल्या देवांना अंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. आता हे नियम कोणते तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपल्याला केलेल्या या देवपूजेचं पूर्ण फळ हे मिळतं. आपण सर्वजणच आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करतो, तुटकी फुटकी कशी का होईना आपण देवपूजा करत असतो. आणि आपण कसंही म्हणतो, काही केल्यापेक्षा देवपूजा केली ना ती बरी. पण खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जे देवपूजा करतो आपल्याला ह्या देवपूजेचे संपूर्ण फळ पाहिजे असेल तर आपल्याला ह्या काही नियमांचं पालन हे केलंच पाहिजे. तुम्ही जर का ह्या गोष्टी लक्षात ठेवून किंवा ह्या गोष्टी धरून तुम्ही देवपूजा करत असाल तर तुम्हाला ह्या देवपूजेचे फळ मिळतं. आता दररोजच देवपूजा करूनही काही म्हणता आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काहीच फळ मिळत नाही, किंवा त्यांच्या घरामध्ये त्यांच्या घराला काही दोष लागतात, तर ते दोष का लागतात? तर तुम्ही देवपूजा करताना ह्या गोष्टी तुमच्याकडून कळत न कळत किंवा चुकीने करायच्या राहून जातात. तर ह्या गोष्टी कोणत्या हे बघण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही देखील प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे सर्व लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदरच आपल्याला हा एक दिवा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा शेवटी लावलात तर तोच दिवा तुम्हाला सुरुवातीलाही लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ती अग्नीच्या साक्षीनेच करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. तुम्ही जर काही चूक करत असाल तर तुम्हाला आजपासूनच देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो काही दिवा असेल तो दिवा तुम्हाला अगोदर खाली एका बाजूला साईडला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचं आहे. आता प्रत्येकजण बघा, गावाकडची लोकं असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी जुने आजी आजोबा असतात, ते फक्त देवपूजा करायची आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. दररोज तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी एक वेगळं आसन तयार करा आणि या आसनावर बसूनच तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये. बघा, हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आपण म्हणतो जाऊ दे, कुठे गार लागतं, खाली बसू जाऊ दे, देवपूजा तर करायची आहे, 5-10 मिनिटाचंच काम आहे, नाही बसायला घेतलं तर काय होतं. परंतु असं करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडून कळत नकळत होत असते आणि याचे देखील दोष आपल्याला आपल्या घराला लागत असतात आणि त्याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांनाच भोगावे लागतात. तेव्हा देवपूजा करताना बसायला तुम्ही एक आसन घेत जा. यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेलं आंघोळीचं पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा, आपण काय करतो, एक भांडं घेतो आणि एक मोठं कटोरी किंवा गंगाळ घेतो, देवांचं त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळेच देव त्याच्यामध्ये बुडवून त्यांनी आंघोळ घालत असतो. तर बघा, आपल्याला असं करायचं नाही. किंवा तुम्ही काय करता, एक परात घेता, एक कटोरी किंवा एक भांडंही घेता, त्यात सर्व देव ठेवता आणि सर्व देवांवर तुम्ही तांब्याने पाणी घालत असता. तर आपल्याला देवांना अशी आंघोळ चुकूनही घालायची नाही. बघा, यामुळे आपल्याला 100% हे दोष लागत असतात. याचे कळत न कळत दुष्परिणाम आपल्यालाही भोगावे लागत असतात. देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करा, सर्व देव तुम्ही एका भांड्यात एका ताटलीत तुम्ही काढून घ्या. त्यानंतर एका तांब्यावरून तुम्ही पाणी घ्या आणि त्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे. हे ते घंगाळ किंवा कटोरी कुठलंही भांडं असू द्या, ते भांडं घ्या. त्यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये तांब्या पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि ह्या उजव्या हाताने या तांब्याला म्हणजे आपल्याला डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचं आहे. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर तुम्ही सर्वात अगोदर ही मूर्ती त्या भांड्यामध्ये ठेवा, वरतून तुम्ही पाणी ओता, या मूर्तीला आंघोळ घालून घ्या. त्यानंतर ही मूर्ती तुम्ही साईडला ठेवा. दुसरी मूर्ती घ्या, ती हातात धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवर पाणी घाला. बोटाने ही मूर्ती चोळून घ्या, मूर्तीला आंघोळ घाला. तर अशा पद्धतीने एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ घालू शकता. किंवा मग तुम्ही एका भांड्यात एक छोटा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला. किंवा मग एक पाट घ्या, तर त्या पाट तुम्ही त्या भांड्यामध्ये ठेवा आणि त्या पाटावर ठेवून तुम्ही प्रत्येक देवांना आंघोळही घालू शकता. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही. जसे की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का, एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला ठेवायचं असतं. थोडा जास्तीचा टाईम लागू शकतो, परंतु आपण देवपूजा जी करतो त्याचं फळ आपल्याला हे पूर्ण मिळलं पाहिजे, या हेतूनेच आपल्याला देवपूजाही करायची आहे. यानंतर बघा, आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी आहे ते पाणी अजून बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. तर आपल्याला चुकूनही चूक करायची नाही.
तुळशी मातेचं एक स्वतंत्र पवित्र आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचं दुसरं रूप तुळशी मातेला मानलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी हे तुळशीला कधीही घालू नका. बघा, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतात, याचे देखील दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात, कळत न कळत, परंतु आपल्याला याचे दुष्परिणाम हे भोगावेच लागतात. आता हे आंघोळ घातलेलं पाणी देवांना पाणी तुम्ही एखाद्या छोट्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांचे किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे पाणी सर्व तुम्हाला ओतायचं आहे. हे पाणी कधीही तुम्हाला रस्त्याला पायदळी ओतायचंही नाही किंवा तुमच्या वॉश बेसिनमध्ये सुद्धा देखील तुम्हाला हे पाणी ओतायचं नाही. पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही. तर हे पाणी आता काही ठिकाणी झाडं नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, यांच्याकडे झाडं नसतील, कुंड्या नसतील, तर अशा वेळेस त्यांनी थोडं त्यांच्या खाली जर का मोठं झाड असेल तर गार्डनमध्ये त्या मोठ्या झाडांना बुडाशी हे पाणी ओतायचं आहे. किंवा जे लोक खाली राहतात पण त्यांच्याकडे कुठलीच झाडं नाहीत तर मग अशाने त्यांच्या आजूबाजूला जी झाडं असेल त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे. बघा, यामुळे आपल्याला त्या देवांच्या पाण्याचं हे पावित्र्य राखलं जातं, कारण हे जे पाणी आहे ते तीर्थ म्हणून आपण पित असतो. बघा, आपण आमच्या ठिकाणी आमचे वडील देखील जेव्हा देव धुतात, देवांना आंघोळ घालतात, तेव्हा देवांचं हे पाणी थोडंसं हातात किंवा तोंडात घेऊन ते पितात, ते तीर्थ म्हणून पितात. तेव्हा हे तीर्थ आपल्याला कुठेही पायदळीही टाकायचं नाही. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा. देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो हे पाणी कसं घ्यायचं, कोणतं घ्यायचं, तर बघा बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरतात. तर आपल्याला असं करायचं नाही, तुम्ही आंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही देवपूजेसाठी हे पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही हे पाणी घेतात, हे पाणी स्वच्छ तुम्हाला पाणीच घ्यायचं आहे, आंघोळ करूनच हे पाणी तुम्हाला भरून ठेवायचं आहे. आता ज्यांच्याकडे पाणी 4-4 5 दिवसांनी येतं किंवा 8-8 दिवसांनी येतं त्यांनी काय करायचं, मग त्यांनी असं करायचं की पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचं. तर बघा, तुमच्याकडे ज्या ठिकाणी पाणी येतं त्या ठिकाणी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका कळशीत किंवा हंड्यामध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवांसाठी तुम्हाला देवघरामध्ये एका साईडला भरून ठेवू शकता आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवपूजाही करू शकता. आता ज्यांच्याकडे बघा वरच्या टाक्यांना पाणी असतं, ते डायरेक्ट त्यांचं किचनमध्ये पाणी येतं, असं काय करायचं, तर त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो, तर त्यांनी काय करायचं, त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचं पाणी त्यांनी हे काढून ठेवायचं आहे.
तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजलाचे 2 थेंबही टाकून या पाण्यामध्ये 2 थेंब टाकून त्या पाण्याने तुम्ही देवांना आंघोळी घालू शकता. तर बघा, चुकूनही आपला बिना आंघोळीची देवपूजेसाठी पाणी भरून ठेवायचं नाही आहे किंवा पारोशा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचाही नाही किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनी बिना आंघोळ करता जर का हात लावला असेल आणि तेच पाणी जर तुम्ही देवपूजेसाठी यूज करत असाल तर तुम्ही चुकून करू नका. यानंतर बघा, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचाही दिवा लावत असाल तर तो कोठे लावायचा? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तुम्हाला देवांच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तुम्हाला तो देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजेच आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा आणि उजव्या हाताला आपल्याला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो बघा, जी आपण देवांना फुलं वाहतो ही फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला आपल्या घरामध्येही ठेवायची नाहीत, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहेत किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली तुमच्या झाडाच्या कुंडीमध्ये तुम्ही ही फुलं खड्डा करूनही पुरू शकता. म्हणजेच बघा, त्याचं निर्माल्य पण होतं आणि ह्या गोष्टी ठिकाणी त्याची विल्हेवाटही देखील लावल्या जातात. अशी देवांची फुलं आपल्याला कचऱ्यात कधीच टाकायची नाहीत किंवा कोठेही आजूबाजूलाही फेकायची नाहीत. यामुळे देखील आपल्याला दोष हे लागत असतात. आता देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी जेवढ्या वस्तू असतील तेवढ्या वस्तू तुम्ही गोष्टी बाबतीत तुम्हाला म्हणजे आपल्याला हे पवित्र राखायचं आहे. अशी ही फुलं तुम्ही घरात साठवून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही कशीही फेकू नका. थोडासा आपल्याला टाईम लागतो पण ती व्यवस्थित जिथल्या तिथं आपल्याला ठेवायची आहेत. यानंतर बघा, आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो, आता प्रत्येक देवांना हळदी कुंकू लावायचं असतं का? तर नाही. बघा, तुम्ही देवांच्या मूर्तीला हळद कुंकू लावू शकतात. आपल्या देवघरात जर का दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना अष्टगंध आपल्याला लावायचं असतं. त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाला मूर्तीला आपण अष्टगंध लावा. आपल्याकडे जर का भगवान शंकराची मूर्ती असेल किंवा आपल्याकडे शिवपिंड असेल तर बघा, त्याला कधीही चुकूनही आपल्याला हळदी कुंकू लावायचं नसतं. यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत न कळत क्रोध किंवा त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवाची तुमच्याकडे जर का पिंड असेल, तुम्हाला भस्म लावायचं आहे, बघा आता पांढरा भस्म असतो, चंदन असतं, ते तुम्हाला लावायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, आपल्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती असते तर आपल्याला विठ्ठलांना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे, रुक्माईंना मूर्तीला हळद कुंकू लावायचे आहे. म्हणजेच बघा, अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत या गोष्टींचे पालन आपल्याला करायचं आहे. स्वामी समर्थांची जर मूर्ती असू द्या, त्यांना देखील आपल्याला हळद कुंकू हे कधीच लावायचं नाही, त्यांना देखील आपल्याला अष्टगंध हेच लावायचं आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला या गोष्टींचं पालन आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचं आहे.
त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो. आता याचं जे काही राखसुद्धा काही जण काय करतात तर झाडू मारताना सुपलीत भरून ठेवतात, कचऱ्यात टाकतात. तर असं करायचं नाही. ही जी राख आहे किंवा आपल्याला धूप लावायची जी राख आहे ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग ती लगेच तुमच्याकडे जर का एखादं झाड असेल, कुंडी असेल तर त्या कुंडीमध्येही टाकू शकता. बघा आता उपयोग तर खत म्हणून देखील होतो आणि याची विल्हेवाट ही योग्य ठिकाणी देखील होते. यामुळे आपल्याला दोष हे लागत नसतात. बघा अशा छोट्या छोट्या चुका आपल्याकडून कळत न कळत होतात आणि यामुळे याची दोष आपल्याला हे लागत असतात. त्याचप्रमाणे बघा देवांना कधीही श्री फुलं आपल्याला अर्पणही करायची नाहीत. आता काही वेळेस आपण फुलं आणतो, ती फ्रीजमध्येच ठेवतो, दुसऱ्या दिवशी ती वाहतो, आपल्याला असं चालतं. त्याचप्रमाणे बघा सुकलेली फुलं आपल्याला देवांना कधीही अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडे फुलं जर का जमिनीवर पडली तर ती फुलं देखील आपल्याला कधीच देवांना वाहायचीही नाहीत. फुलं तुम्ही बाजूला टाकून ठेवू शकता. आणि त्याचबरोबर बघा तुटलेली खराब झालेली फुलं, वास घेतलेली फुलं देवांना चुकूनही आपण वाहायची नाहीत. कारण बघा काही ठिकाणी कसं असतं की लहान मुलं असतात, फुलं आणली की त्यांचा वास घ्यायची सवय असते आणि आपण काय करतो, हीच फुलं आपण देवांना वाहतो. तर चुकूनही आपल्याला असं करायचं नाही. फुलं वाहताना ती हातात घेऊन कधीही वाहायची नसतात. आपल्याला फुलं एका ताटातच घ्यायची आहेत, एका प्लेटमध्ये घ्या आणि त्यानंतर ती एक करून सर्व देवांना फुलं वाहायची आहेत. बघा अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्या आपण कळत न कळत आपल्याकडून ह्या घडत असतात आणि त्यामुळेच याचे दोष आपल्याला हे लागत असतात. आता आपल्याला देवपूजा करताना बसायला आसन घ्यायचं असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आता काहींचं मंदिर हे वर टांगलेलं असतं किंवा वर उंच असतं, मग त्यांना उभं राहून देवपूजा करावी लागते. मग तुम्ही म्हणाल आता उभं राहून देवपूजा करायची तर मग आसन कसं बसायला घ्यायचं, तर तुम्ही काय करायचं, तुम्ही तुमच्या पायाखाली आसन घ्या. तुम्ही जमिनीवर थांबून देवपूजाही करू नका. पायाखाली बसायला आसन घ्या आणि पायाखाली ठेवायलाही आसन घ्या आणि मग देवपूजा करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात जो दिवा लावता तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवरही ठेवायचा नसतो. मग तो दिवा कसा असायला हवा, तर बघा जेव्हा आपण हा दिवा देवांसाठी लावत असतो आणि तो आपण जमिनीवर ठेवतो तेव्हा तो दिवा हा जमिनीला अर्पित असतो. त्यामुळे दिवा आपल्याला ठेवताना खाली एक छोटीशी प्लेट ठेवा आणि मग तुम्ही दिवा हा देवांना लावू शकता. बघा बरीच अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा तुमच्या जर काही व्हिडिओ बघितल्यानंतर किंवा ऐकल्यानंतर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न नक्कीच करेन. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि ही माहिती तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.